नागपुरात Shivajayanti च्या दिवशी इस्लामिक कट्टरपंथींनी अक्षरशः हैदोस घातला. ठिकठिकाणी झालेल्या हिंसाचारात अनेक गाड्यांचं नुकसान झालं, पोलिसांवर हल्ले झाले. त्याहून संतापजनक म्हणजे या दंगेखोरांनी काही महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा प्रयत्नही केला. त्यामुळे सर्व धर्मांधांना योग्य धडा मिळावा अशी अनेकांची मागणी होतीच. Nagpur दंगलीचा कथित सूत्रधार FahimKhan सध्या पोलिसांच्या ताब्यात असून त्याचे घर हे बेकायदा आढळून आल्याने Nagpur महापालिकेने 24 तासांचा अल्टिमेटम देत त्याच्या घरावर थेट बुलडोझर फिरवल्याचं आता समोर आलंय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जो पॅटर्न राबवतात तोच आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी नागपुरातही राबवल्याचं दिसतंय. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. दिनांक 17 मार्च रोजी नागपुरात झालेल्या हिंसाचाराचा कथित सूत्रधार फहीम खानच्या गणेशपेठ पोलिसांनी 2 दिवसात मुसक्या आवळल्या. फहीमवर दंगल भडकवण्याचा तसेच चिथवणीखोर वक्तव्य करण्याचा आरोप आहे. अशी माहिती आहे की नमाज आटपून आलेल्या 200 ते 250 लोकांच्या जमावाने घोषणाबाजी करत दगडफेक करण्यास सुरुवात केली. यात अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालं. एवढंच नाही तर ही परिस्थिती हाताळण्यासाठी आलेल्या पोलिसांवरही जमावाने हल्ला केला. अंधाराचा फायदा घेत या धर्मांधांनी कर्तव्यावर असलेल्या महिला पोलिसांच्या गणवेशाला स्पर्श करत तसेच काही महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी अश्लील हावभाव करत शिवीगाळही केल्याचं वृत्त आहे. या संपूर्ण हिंसाचाराचा आणि दंगलीचा मास्टरमाइंड म्हणजे FahimKhan हा असल्याचा आरोप होता. त्याने कट्टरपंथीयांचा जमाव जमवला आणि त्यांना हिंसाचारासाठी प्रवृत्त केलं. या फहीम खानसह इतर आरोपींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार सोमवार दिनांक 25 मार्च रोजी नागपुरातील यशोधरा नगर येथील संजय बाग कॉलनीत असलेल्या फहीम खानच्या दुमजली घरावर अखेर बुलडोझर फिरवण्यात आलाय. Nagpur महापालिकेच्या मते फहीमच्या घराचा काही भाग हा बेकायदेशीर आहे, ज्याचा नकाशा हा मंजूर झालेला नाही. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी घराची पाहणी केली असता सदर बांधकाम Maharashtra प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966चं उल्लंघन करत असल्याचं आढळून आलं. फहीमची पत्नी जहरोजनिशा हिच्या नावावर असलेलं सदर बेकायदेशीर घर ही हटवण्याची नोटीसही यापूर्वीच बजावण्यात आली होती. मात्र फहीमचे कुटुंबीय स्वतः ते तोडण्यास अपात्र ठरल्याने महापालिकेकडून ही कारवाई करण्यात आली. कायद्याने परवानगी दिल्यास प्रशासन बुलडोझर चालवण्यास मागे हटणार नाही अशी भूमिका राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मांडली होती. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बुलडोझर मॉडेलबाबत विचारलेल्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलं होतं. खरं तर उरूस किंवा दंगलीनंतर हिंदूंचे नुकसान करण्याचा काळ आता संपलाय. सर्वसामान्य हिंदूंपासून ते प्रशासन, राजकीय पक्ष हा दंगेखोरांना योग्य धडा शिकवण्यास आता मानसिकतेत आलाय.
त्यामुळे समाज म्हणून आपलं आदर्श कोण, Aurangzeb की डॉक्टर APJ Abdul Kalam, हे आता मुस्लिम समाजाने ठरवण्याची वेळ आली आहे. कारण औरंगजेबाच्या कबरीवरून जी चर्चा Maharashtra त सध्या सुरू आहे त्याला दिवसेंदिवस निरनिराळी वळणं लागत आहेत. यात तीन पक्ष आहेत. पहिला पक्षकार म्हणजे धर्माभिमानी Hindu, तर दुसरा पक्षकार म्हणजे खिलजी, घोरी किंवा औरंगजेबाला स्वतःचे आदर्श मानणारे धर्मांध मुसलमान, आणि तिसरा पक्षकार आहे मतांसाठी अल्पसंख्याकांच्या दाढ्या कुरवाळणाऱ्या बुणग्यांचा. धर्मांध मुस्लिमांची तळी उचलण्यासाठी हे बुणगे कोणत्याही थराला जाऊ शकतात. मात्र पहिला पक्ष हा शिवमुद्रेतील प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे विस्तारतोच आहे. हिंदूंच्या न्याय अस्मितेच्या मागण्यांसाठी हा पक्ष आग्रही आहे. प्रसंगी आक्रमक होण्याचीही त्याची तयारी आहे. Chhaava चित्रपटाने Hindu चेतना जागृत केली व औरंगजेबाचे विकृत, क्रूर व धर्मवेडी रूप Maharashtra ला दाखवले. साहजिकच या तिन्ही पक्षांमध्ये या चित्रपटाची प्रतिक्रिया उमटली. अमोल कोल्हेंनी साकारलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन प्रसंगात Aurangzeb धुसर करून तिथे अनाजी पंतांचे पात्रच पुन्हा पुन्हा रंगवून दाखवलं गेलं. खरं तर छत्रपतींच्या घरातला तो एक दुर्दैवी गृहकलह होता. मात्र औरंगजेबापेक्षा अनाजी पंत रंगवण्यात रस असल्यामुळे व Maharashtra त ब्राह्मण विरोधी आशयनिर्मिती करण्याचे फायदे दिसत असल्यामुळेच असं केलं का असं वाटल्यास वावगं ठरणार नाही. आज पाहिलं तर उर्सानंतर दंगली करून हिंदूंचे नुकसान करण्याचा काळ हा संपलाय. धर्मांध मुसलमान जे काही करतील त्याचे सडेतोड उत्तर यापुढेही दिले जाईलच. यावरून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.